पुण्यात फक्त चार लाखामध्ये आर झोनवाले प्लॉट विकायला आलेले. भरपूर लोकांनी मॅसेज केला होता, भरपूर लोकांनी कॉल केला होता की अगदी स्वस्तमध्ये रेसिडेन्शियल प्लॉट असले तर आम्हाला सांगा. तर मंडळी, आजच्या या माहितीवाल्या व्हिडिओमध्ये ह्या प्लॉटबद्दल आपण चर्चा करणार आहे. नेमके हे पुण्यामध्ये कुठल्या लोकेशनला आहे आणि किती स्क्वेअर फीट भेटणार आहे, त्याच्या आजूबाजूला काय काय आहे, ही सगळी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती घ्या. आणि मंडळी, तुमचे सुद्धा जुने घर, जागा, फ्लॅट आणि प्लॉट विकायचे असेल तर मला संपर्क करा nine zero two eight seven five zero four double nine. Video संपूर्ण बघा.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख. जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. एजंट ब्रोकरचा इथं काम नाहीये. सगळी काय माहिती या प्लॉट बद्दल मी तुम्हाला इथं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ संपूर्ण पाहायचं आणि या प्लॉट बद्दल माहिती जाणून घ्यायची. फक्त चार लाखामध्ये तुमच्यासाठी इथंच आणलेला आहे आणि नंबर पण तुम्हाला दिसत आहे, तर तुम्ही डायरेक्टली त्यांना कॉल करू शकतात, अपॉइंटमेंट घेऊ शकतात आणि हे प्लॉट खरेदी करू शकतात. आता हे सुलभ हप्त्यामध्ये असणार आहे का कॅश असणार आहे, या प्लॉटच्या आजूबाजूला कुठले लोकेशन आहे, ही सबंध माहिती हे पुढं आपण बघणारच आहे. पण मंडळी, मला हे सांगा की भरपूर असे लोक जे आहेत की ज्यांना जुने घर किंवा फ्लॅट किंवा प्लॉट पाहिजे, तर त्या लोकांनी काय करावं हा एक मोठा प्रश्न आहे, बरोबर ना? टायटल बघून तर काय कळणार नाही आपले टायटल कसे कसे येतात, बरोबर ना? मंडळी, एक रिक्वेस्ट करणार आहे, बघा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑन करा, कारण की जी काय माहिती देतो ना आम्ही, जे काय व्हिडिओ बनवतो, तर खूप रिसर्च करून तुमच्यासाठी इथं प्रॉपर्टी आणली जाते. आणि खरं बोलतो मी, हे चार लाखाचे जे प्लॉट आहे ना, हे पण आपल्याकडं रिसेल प्लॉट आलेले, रिसेल मध्ये आलेले आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे तिकडचं. बघा मंडळी, अजून एक बोलणार आहे की लोक संपूर्ण व्हिडिओ पाहत नाही, टायटलच्या पाठीमागं पळत राहतात की ह्या रेटमध्ये भेटणार आहे. मंडळी बघा, एकतर मी तुम्हाला एक सांगतो की मी काय इस्टेट एजंट वगैरे नाहीये. जे काय मला आमचे जे खर्च चालतो तर ते बघा, मालक लोक जे आहे ना, घरं बघा, आपली जाहिरात पण चालती, बरोबर ना?
आता ही जाहिरात तुमच्या मित्राला द्यायची असेल, त्यांना सांगायचं असेल तर तुम्ही बोलू शकतात की Pune Property Views वर जुने घराची ॲडव्हर्टाईज आणि जुने घराची मार्केटिंग सुद्धा आपण करतो. डायरेक्टली जे जुने घर असणार आहे, म्हणजे फ्लॅट असू शकतो तुमचा, इंडिव्हिज्युअल रो हाऊस असू शकतो, भले ते दहा लाखाचा असू द्या किंवा दहा करोडचा असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. आपल्या या चॅनलवरती ऑडियन्स आहे, पब्लिक आहे बघणारी, आणि लोक नंबर घेऊन मालकाला फोन डायरेक्टली करू शकतात. कारण की इथं मी बोलतच असतो की मी स्टेट एजंट वगैरेचा काम करत नाही, डायरेक्टली मालकाचा नंबर भेटतो. कसं काय नंबर भेटणार आहे मंडळी? माझे प्रत्येक व्हिडिओ बघा, तुम्हाला मालकाचा खरंच नंबर पाहिजे असेल, तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या लोकेशनची प्रॉपर्टी यावी, तर तुम्ही एक काम करायचे तुम्हाला बघा बघा फ्रीमध्ये नंबर कोण असं देत नाही, पण मी देतो तुम्हाला. पण हा जो चॅनल जो आहे हा तुमचा चॅनल आहे, तुम असं समजा की तुमचाच भाऊ मी आहे आणि तुमच्यासाठी प्रयत्न इथं चालू आहे माझी. फक्त थोडंसं बघा बघा जो काय जो कोण असणार आहे कुठं पण तो कुठून तरी पैसे काढणार. मी तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगितलं की मालक जे आहे मला व्हिडिओ बनवायचे, प्रॉपर्टीचे व्हिडिओ बनवायचे पैसे देतो आणि ती प्रॉपर्टी आपल्या या चॅनलवरती आपण बिलकुल फ्रीमध्ये अपलोड करतो. कोणासाठी? तुमच्यासाठी. फक्त एकच आहे की मालक आपल्याला पैसे देतो. आणि बघा भरपूर असे लोकांचे कॉल येतात आम्हाला की आमचं जुनं घर आहे ना, ते तुम्ही त्याचा व्हिडिओ बनवा आणि तुम्ही टाका तिकडं आणि आम्हाला कस्टमर येऊ द्या. आता मी त्यांना हे बोलतो की साहेब मला व्हिडिओ बनवायचे पैसे लागतात, त्याला प्रमोट करायचे पैसे लागतात. ते बोलतात नाही नाही नाही, तुम्ही दोन टक्के घ्या ना आणि त्या युट्यूबच्या पैशाने तो तुम्ही कमवतात ना. अहो मंडळी, हे काय मस्करी लावली. युट्यूबला एवढे पैसे भेटले असते तर मी तर फोर व्हीलर आणि ड्रायव्हर घेऊन फिरायला असते इथं तिथं. तसं नाही मंडळी, इकडं संपूर्ण सिस्टम बनलेलं आहे. पहिलं मालकाने पैसे पण दिले ना तर आम्ही त्यांच्याबद्दल संपूर्ण जाणून घेतो, पेपरची माहिती घेतो. कारण की इथं जी माहिती टाकायची असते ना ती खूप व्यवस्थित मध्ये माहिती टाकायला लागते, एक एक पेपराबद्दल बोलायला लागतो. तुम्ही बघू शकतात आपले लोहगावचे घर आलेले होते किंवा धानोरीमध्ये पण वन बी एच के एका गुंठ्यामध्ये आलेले आहे, त्याचा व्हिडिओ गॅलरीमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. लोहगावचे पण जे अर्ध्या गुंठ्यामध्ये बांधलेले त्याचा पण व्हिडिओ आहे तिथं, तुम्ही विचारू शकता. हे बघा, हे जे आहे ना आपले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना तुम्ही लोहगाव बद्दल विचारा किंवा धानोरीबद्दल तुम्ही विचारू शकता त्यांना. धानोरीचं एका गुंठ्यामध्ये बांधलेलं हे इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट रो हाऊस कुठल्या लोकेशनला आहे, माहिती त्यांच्याकडून घेऊ शकतात, बरोबर ना. आणि हे जे प्लॉट आहे त्याच्याबद्दल पण तुम्ही विचारू शकतात. असंच बघा, मी तुम्हाला एवढं मी सांगणार आहे की माझे प्रत्येक व्हिडिओवरती तुम्ही लक्ष द्या.
आणि ध्यान द्या तुम्ही आणि त्या व्हिडिओला लाईक पण करत चला, शेअर पण करत चला, कारण की पुढचा व्हिडिओ कुठला मालकाचा असणार आहे, तुमच्या लोकेशनचा पण पुढचा जो जी प्रॉपर्टी असणार आहे ती डायरेक्टली येणार आहे. मालकाचा नंबर पण तुम्हाला सहज तरीकेने भेटू भेटून जाणार आहे. तुम्ही डायरेक्टली ओनरला तुम्ही फोन करू शकता, ती प्रॉपर्टी पाहायला तुम्ही जाऊ शकता. बघा, माझं काम काय माहिती का, प्रॉपर्टीचंच काम आहे. इथं फालतू व्हिडिओ आपण टाकत नाही किंवा फालतू टाइमपास किंवा फालतू बडबड आपली इथं होत नाही. आपण जे काय सांगतो ते प्रॉपर्टी बद्दलच सांगतो. डिटेलमध्ये आपल्या इथं प्लॉट बोला किंवा फ्लॅट बोला किंवा इंडिव्हिज्युअल घर बोला, रो हाऊस बोला, त्याची माहिती सगळी या आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओच्या माध्यमातून येते. आणि तो व्हिडिओचा नुसतं टायटल बघून आपल्याला काही सापडणार नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला लागणार. एखादं घर दाखवत असेल तर त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेलने माहिती असणार आहे. आता बघा, हे बोलता बोलता मी ह्या प्लॉट बद्दल पण सांगितलं तुम्हाला. आता हे जे चार लाखाचे जे प्लॉट आहे ते रिसेलमध्ये असणार आहे आणि हे जे प्लॉट असणार आहे तर हे सणसवाडीच्या लोकेशनला असणार आहे. हायवे पासून एक तीन किलोमीटर आतमध्ये आहे आणि रिसेल प्लॉट आहे तर जाहीर बात आहे कॅश मध्येच व्यवहार असणार आहे. भले तुम्ही ते पेमेंट जे करणार आहे दोन पार्टमध्ये किंवा जास्तीत जास्त तीन पार्टमध्ये पेमेंट करू शकतात, पण मला असं वाटतं की चार लाखाला तीन पार्ट जास्तच वाटतात. दोन पार्टमध्ये करून टाका तुम्ही फटाक करून. स्टार्टिंगला टोकन म्हणून एक लाख काय दोन लाख रुपये देऊन टाका, रजिस्ट्रेशनला जावा त्यावेळेस त्यांचे दोन लाख देऊन टाका आणि असं पेमेंट करून तो प्लॉट रिसेलचा तो प्लॉट तुमच्या नावावरती होऊ शकतो. आणि एक मिनिट मंडळी, कसं हे पॉवर ऑफ अटर्नीवर असणार आहे आणि पॉवर ऑफ अटर्नीवर आमच्याकडून तुम्ही घेणार तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता आपले बरेचसे रिसेलचे प्लॉट आहे आणि हा प्लॉट स्वस्त का द्यायचा आहे माहिती का, इकडं मालकाला खूप अर्जंट आहे, पैशाची गरज आहे आणि ते विकायचे. आता त्यांनी जो प्लॉट घेऊन झाले असेल त्याला एक चार पाच वर्ष झाले असेल त्यांना घेऊन आणि तो त्यांनी विकायला काढलेली. असे बरेचसे आपल्याकडे रिसेल प्लॉट सुद्धा यूज येतात आपल्या चॅनलवरती. म्हणूनच मी बोलतो की तुम्ही लक्ष देऊन आपले व्हिडिओ बघत जावा, माहिती घेत जावा. संध्याकाळी पण एक घराचा व्हिडिओ आपण अपलोड करू, बघू आपण शूटिंगला जाणारच आहे आज आणि संध्याकाळी मी खरंच असं वाटतं की अपलोड करू. आता या व्हिडिओला लोक किती बघतात, काय बघतात त्याच्यावरती अवलंबून आहे, बरोबर ना मंडळी. मी कासिम शेख जे बघत होते तेच Pune Property Views. फक्त बघा, अजून मी अजून एकदा सांगतो की सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या खूप कामाचा हा चॅनल आहे, इकडं डुप्लिकेट काम करत नाही. जे काय असतो ती सत्य आणि अचूक परिस्थिती, जी खरी परिस्थिती असते तीच दाखवण्याचा प्रयत्न आमचा चालू असतो. तोच रेट आम्ही तुम्हाला सांगत असतो. फक्त लक्ष द्या आणि बघत जावा आमचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.